नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड यांच्या अंतर्गत विविध पदांसाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. ही भरती परीक्षा Pune Merchants Cooperative Bank Limited Pune यांच्या अंतर्गत घेतली जाणार आहे. पाहू शकता, Pune Merchants Cooperative Bank Limited Pune द्वारा कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड यांच्या अंतर्गत रुपये 370 कोटीपेक्षा अधिक व्यवसाय असलेल्या, संपूर्ण कोअर बँकिंग सोल्युशन्स वापरत असलेल्या, पुणे, रायगड, ठाणे, सातारा जिल्हा कार्यक्षेत्र असलेल्या बँकेस खालील पदांसाठी पात्र उमेदवारांची निवड करायची आहे. पद आहे लेखनिक. लेखनिक या पदासाठी पाहू शकता एकूण 15 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आवश्यक आहे. यानंतर MSc IT equivalent certificate समतुल्य असणं आवश्यक आहे. यानंतर प्राधान्य असेल पदवीधर, पदव्युत्तर जे पदवी असणारे उमेदवार आहेत यामध्ये JAIIB आहे, CAIIB आहे, GDC NA उत्तीर्ण तसेच शासन मान्यताप्राप्त सर संस्थेची इतर संस्थेची ICM, IIBF, VAMNICOM, वॅमनिकॉन किंवा बँकिंग सहकार कायदेविषयक पदविका असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मराठी, हिंदी आणि इंग्रजी लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक आहे. अनुभव बँकेमधील कमीत कमी 2 वर्षाचा कामकाजाचा अनुभव असल्यास उमेदवारांना प्राधान्य असेल. वयोमर्यादा आहे 22 ते 35 वर्ष दरम्यान उमेदवाराचं वय जे आहे हे असणं आवश्यक आहे. 22 ते 35 वर्ष दरम्यान वयाची पात्रता आवश्यक आहे. यामध्ये पाहू शकता पात्र उमेदवारांनी लेखी परीक्षेसाठी दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड कोल्हापूर यांच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अन्य माहिती संकेतस्थळावर उपलब्ध होईल. यामध्ये पाहू शकता परीक्षेचं शुल्क आहे 590 रुपये GSTसह. तर अशा पद्धतीने यासाठी जी लिंक आहे जारी करण्यात आली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार 22 जानेवारी 2025 पर्यंत अधिकृत जी वेबसाईट आहे पाहू शकता याद्वारे अर्ज करू शकतात. येथे अधिकृत जी वेबसाईट आहे यावर रजिस्ट्रेशन करून लॉग इन करून तुम्ही तुमचं जे फॉर्म आहे अर्ज जो भरू शकता. तर अशा पद्धतीने पाहू शकता इथे कोल्हापूर जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड लेखनिकच्या 15 जागांसाठीची जी भरती प्रक्रिया आहे यासाठी अशा पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. अर्ज करण्याची शेवटची तारीख पाहू शकता 22 जानेवारी 2025 आहे आणि यानंतर लेखी परीक्षेची तारीख, हॉल तिकीट, प्रवेशपत्र इत्यादीबाबतची माहिती कळवली जाईल. तर अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे बँकेसाठीची लेखनिक पदासाठीची घेतली जाणार आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात.
त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.